राहाता तालुक्यातल्या सावळीविहीर येथील भवानीनगर भागात सुजय पर्व 2 या शाखेचं उद्घाटन युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी उपस्थित महिला भगिनी आणि लहान मुलींनी विखे पाटलांचं फुलांचा पुष्पवर्षाव करत जोरदार असं स्वागत केलं. भवानीनगर येथील महिलांच्या आग्रहाखातर आणि युवकांच्या आग्रहाखातर मी येथे आल्याचं सांगतानाच वर्षानुवर्ष हक्काच्या घरांसाठी संघर्ष करणाऱ्या गोरगरीब कुटुंबियांना हक्काचं घर मिळणार असल्याची माहिती देखील डॉक्टर सुजय विखे पाटलांनी दिली. सुजय विखे पाटील हे स्वतः याबाबत पुढाकार घेत असून लवकरच याबाबत निर्णय होऊन जागा निश्चित करण्याचं आश्वासन त्यांनी या प्रसंगी उपस्थित महिलांना दिलं. गावातील गोरगरीब महिला, युवक आणि ज्येष्ठांनी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर विश्वास ठेवला, त्यामुळेच आम्हाला मिळालेल्या पदाचा वापर जनतेसाठीच आम्ही करीत असल्याचं सांगितलं. याचबरोबर MIDCमध्ये सावळीविहीरमधील प्रत्येक घरातील एका सदस्याला रोजगार उपलब्ध करून देणार असल्याची घोषणा देखील डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केली.
MIDC समोर आल्या तेव्हा लोकांचं लक्ष गेलं की अरे इथं लोक राहू राहिले. पण मी तुम्हाला सांगतो की कुठलाही व्यक्ती आज जर बाबांनी हा निर्णय दिला असेल की तुमच्या रहिवासाची जागा जर MIDCच्या जवळ येणार असेल तर तो बाबांचा आदेश आणि तो मी अत्यंत शेवटपर्यंत पाळणार, त्यामधली कुठलीही शंका घेऊ नका. आपण येणाऱ्या 2 दिवसामध्ये मी आत्ताच बाळासाहेब आणि उमेश, कैलास, बापू आहेत या सगळ्यांशी मी बोललो. जिजा पाटील आलेत का? जिजा पाटील आहेत तिकडं, तर सोपनराव सगळेच आमच्या काही खिलाडी झाडाखाली आहेत. तर सगळ्यांना मी सांगितलंय उद्या आम्ही नकाशा घेऊन बसू. पुढं जागा, शेवटी जागा आज शासनाच्या नावावर आहे, काही ठिकाणी जीवन प्राधिकरणाच्या नावावर आहे, काही जागा महाराष्ट्र शासनाच्या पण नावावर आहे. जीवन प्राधिकरणाची जागा जिथं तुम्ही राहत आहात, काही लोक जीवन प्राधिकरणामध्ये आहे, काही लोक शासन जागेवर आहे. जीवन प्राधिकरणाची जागा ही 3 गावाची किंवा 4 गावाची मिळून संयुक्तिक जागा आहे. तर 4 गावांची संयुक्तिक जागा असल्या कारणाने, म्हणजे ही जी जागा दिसते कदाचित ही 4 गावाची मिळून जागा आहे, पण तुम्ही जिथं राहत आहात तिथून अगदी खेटून महाराष्ट्र शासनाची जागा आहे. आणि म्हणून आपल्याला कोणची जागा तुमच्या घरांसाठी देणं संयुक्तिक राहील या दोन्ही जागांपैकी त्याचा निर्णय आपण 2 दिवसात घेऊ. फार वेळ लागणार नाही, फार वाट पाहावा लागणार नाही आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही की इथून अवघ्या 10 मीटरच्या अंतरावर सोमय्यांनी जो प्रस्ताव दिला होता, सोमय्याचं पण नशीब कसं आहे, त्यांनी जे सोमय्या औद्योगिक वसाहतीचा रहिवास प्रस्ताव दिला होता त्यांनी सगळ्यांचे घरं इथं दाखवली या टाकीच्या शेजारी. देताना त्यांनी रस्त्यापासून पाठीमागे दिलं, पण बाबांना हे मान्य नसेल म्हणून बाबांनी घरात पाठीमागे MIDC टाकून दिली. त्यामुळे यांचं पण कल्याण झालं, तुमचं पण कल्याण होईल. त्यामुळे निश्चिंत राहा. तुम्ही एवढे वर्ष हा संघर्ष केला, आपल्या जागेसाठी संघर्ष केला, आज तुमच्यामुळे हे पद आहे. तुम्ही विश्वास नव्हता ठेवला. मला आजही आठवतं मागच्या विधानसभेला 2019ला सावळी बुद्रुकनी पहिल्यांदी एवढं मोठं मताधिक्य एकमुखी साहेबांच्या पाठीमागे दिलं, जवळपास 1800 म्हणजे जवळपास 75-70% मतदान.
1800.
म्हणजे कोणी विश्वास ठेवता नाही की सावळीविहीर बुद्रुक हे करू शकतं, पण जेव्हा 70% मतदान पडतं आणि असं पद मिळतं तर या पदाचा वापर फक्त आणि फक्त गोरगरिबांच्या कल्याणासाठीच होतो, दुसरीकडे कुठं त्याचा वापर होत नाही. आणि आज तुम्ही हे पद आम्हाला दिलं, त्याचा परिणाम आहे की आज आपण सावळीविहीर बुद्रुकच्या प्रत्येक माणसाला 30-30 वर्ष जुने प्रश्न घराचे, जमिनीचे, राहण्याचे आपण सोडू शकलो, कारण की या गावातल्या प्रत्येक गरीब महिलांनी, सर्वसामान्य युवकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी विखे पाटील परिवारावर विश्वास ठेवला, नामदार राधाकृष्ण विखे पाटील विश्वास ठेवला. आणि मी तुम्हाला सांगतो, दुसरा कोणीही व्यक्ती इथं तुमच्यासाठी काही करू शकत नाही. जो स्वतः उधारीवर जगतोय, जो स्वतः तुमच्याकडे मतं मागायला येत असताना उधारीवर आलेल्या पैशाच्या डिझेलवर येतो, तो तुम्हाला काही देऊ शकणार याचा विचार तुम्ही करा. तुमच्या आशीर्वादाने, बाबांच्या कृपेने बरंच काही आम्हाला मिळालं, भरपूर मिळालं आणि हे सगळं तुमचा आशीर्वाद आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण जेवढे कामं केले, जेवढे कामं करावे लागणार आणि ही MIDC होणारी, या MIDC मध्ये मी तेव्हाही शब्द दिला, आजही शब्द देतो की या MIDC मध्ये या सावळीविहीर बुद्रुकचा आणि खुर्दचा प्रत्येक घरातला एक तरी माणूस नोकरीवर लावून द्यायची जबाबदारी सुजय विखे पाटलाची आहे आणि ती मी पूर्ण करणार. हे तुमचं गाव आहे, तुमची MIDC आहे, तुमच्या हक्काची आहे, फक्त काम करावं लागेल. गडबड केली तर परत घरी, ते मी आत्ताच सांगतो, तू का जाऊ नको तिकडे. हा गेला रे गेला की गडबड सुरू होते. त्यामुळे ही काळाची गरज होती. सुशिक्षित लोक यावेत, सुशिक्षित लोक घरांमध्ये वाढत चाललेत आणि रोजगाराची संधी तुमच्या माध्यमातून, तुमच्या आशीर्वादाने इथं MIDC निर्माण करून आम्हाला ते करायला शक्य झालं. कालच पाण्याची मंजुरी MIDCची आली, लेआउट मंजूर आहे. काल जवळपास 15 कंपन्यांना जागा अलॉट झाली, कालच अलॉट झाल्या. आता सोमवारी उरलेल्या कंपन्यांना जागा अलॉट होईल, डिफेन्स क्लस्टर सुरू होईल. डिफेन्स क्लस्टरमध्ये डिफेन्सचं सामान ऑलरेडी परदेशातून मी स्वतः डोळ्यांनी, मला ते व्हिडिओ आलाय की त्या कंपनीने इम्पोर्ट करायला सुरुवात केली. म्हणजे किती मोठा बदल होणार आहे ना तुम्ही 5 वर्षामध्ये. आणि गंमत सांगतो, हा जो रस्ता ज्याचे आपण आलो, सावळीविहीर खुर्दच्या जागेमध्ये अजून भूसंपादन होणं बाकी आहे.
गप ना बंटी, इथं काय चालतंय?
त्याला कदाचित रस्ता पूर्ण व्हायला 40 मीटर व्हायला वर्ष जाईल. नाही हा करतो हाच रस्ता, याला आपण 7 कोटी रुपये दिलेत, बहुतेक 8.5 कोटी रुपये या रस्त्याला दिलेत. हा रस्ता आता किती किती फूट, जेवढी जागा आहे, फूट मी सांगू शकत नाही, पण जेवढी फूट या टाकी, पाण्याच्या टाकीपर्यंत, तर तिकडे जेवढी शासनाची जागा आहे जवळपास 4 पदरी, 3 पदरी तर होणारच, पण 4 पदरी रस्ता आणि हा पूल देखील 4 पदरी, असे 8.5 कोटी रुपये आपण टाकलेले आहेत या रस्त्यावर आत्ता, ज्याचं कॉन्ट्रॅक्टर पण अलॉट झालाय आणि काम तुम्हाला सुरू दिसेल. त्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा, तुम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवा. जोपर्यंत मी इथं उभं आहे तोपर्यंत तुम्हाला काळजी करायचं काही कारण नाही. म्हणून मी जर आलो, मला माहित होतं की मी करू शकलो नाही तर मी आलोच नसतो, आणि मी जर आलो तर मी पूर्ण करूनच देतो.
असे असंख्य प्रश्न आपण मिळून सोडू. तुम्ही ज्या पद्धतीने स्वागत केलं, लहान लहान मुली फुलं टाकत होत्या आणि माझ्या पहिल्या गोष्टी मनामध्ये काय आल्या, मला दुसरं काही सुचलं नाही. स्वागताचा आनंद नेहमी राहतो, पण माझ्या मनात आलं की आज हे जे लहान मुलं आहेत यांचं भविष्य आपण या MIDCच्या माध्यमातून सुरक्षित केलं, याचं समाधान मला वेगळ्या पद्धतीने वाटलं. कारण की पैसे देऊन कार्यक्रम कोणीही किती मोठा घेऊ शकतो, पण जेव्हा लहान मुलं फुलं टाकतात, या मुली इथंच राहणार, इथंच वाढणार, इथंच शिकणार, उद्या कदाचित मी असलो त्या जागेवर तर उद्या माझ्याकडे तुम्ही अर्ज मागणार. तर आजच आपण पुढच्या 25 वर्षाची सगळी सोय करून टाकलेली आहे. म्हणजे मला परत कटकटीच नको, ना घराची, ना जमिनीची, ना नोकरीची. तर आपण या लेवलला काम नेलंय. 5 वर्षानंतर जेव्हा आपण मतं मागायला परत येऊ, तुम्हाला हे सगळ्या भागात हा सगळी जागा ओळखू सुद्धा येणार नाही, अशा पद्धतीचा विकास इथं झालेला असणार आहे. तर मी सगळ्या युवकांचे देखील
यांचे सगळ्यांचे याचे जातीचे दाखले घेऊन यांना सगळ्यांना घरकुलं पण झाली पाहिजे अशा पद्धतीचं.
निकरो पद्धत आहेच, जागा दिली का घरं पण कोण देणार?
रमाई माते योजनेत.
तुम्ही हे पहा, भवानीनगर येथे ग्रामस्थांच्या प्रेमामुळे आणि आमच्या भगिनींच्या फार आग्रहामुळे आणि माझे सहकारी सागर आणि त्याचे सर्व युवक मित्र यांच्या सुजय पर्व 2 या शाखेच्या उद्घाटनाला त्यांनी मला निमंत्रित केलं. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले गावातील सरपंच माननीय उमेशजी जपे, ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय बाळासाहेबजी जपे पाटील, सर्व ग्रामपंचायतचे सन्माननीय पदाधिकारी, आलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, ग्रामस्थ आणि मित्रांनो, खरं तर सावळीविहीर बुद्रुकमध्ये अनेक वर्ष मला येण्याचा योग आहे. सावळीविहीर बुद्रुकमध्ये लोकांच्या मनामध्ये होणारं परिवर्तन, कदाचित आपण ज्या पद्धतीने ग्रामपंचायत आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली जसे विषय आपण हाताळले, अनेक वर्ष प्रलंबित विषय, जे लोक शेती महामंडळाच्या जमिनीवर होते त्या जमिनी देऊन जवळपास 400 लोकांना घरं देणार असो. आत्ताच मी मीटिंग संपून आलो सोमय्यानगरची. सोमय्या औद्योगिक वसाहतीमध्ये सगळ्या लोकांना जो प्रस्ताव सोमय्यांनी त्यांना दिलेला आहे तो मी मांडून आलो. प्रथमदर्शनी असं दिसतंय की सगळे लोक त्याच्याशी सहमत आहेत आणि म्हणून त्यांचाही प्रश्न सुटला. मग आता जर सावळीविहीर बुद्रुकमध्ये सगळ्यांच्याच घराचा प्रश्न सुटत असेल तर भवानीनगर त्याच्यामध्ये मागं राहता कामा नये, यासाठी खरं तर मी इथं आलेलो आहे.
ही साईबाबांची कृपा समजा आपल्यावर, आपल्या सबुरीच्या प्रवासाला, की आपण जिथं आज राहत आहोत, किंबहुना जिथं आपण आज रहिवास करणार आहात तिथून अवघ्या 100 मीटर अंतरावर शिर्डीची 500 एकरामधली MIDC माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी मंजूर केली. आणि आज ज्या जमिनी, जे जागा ज्या लोक राहत होते त्या जागा अशा फार जुन्या काळ्या कोपऱ्याला वाटायच्या. लोक इथं राहायला आले जुन्या काळात, कारण की इथं कोणाचंच लक्ष नव्हतं, त्यामुळे लोक म्हणायचे तिथं राहू द्या, काय अडचण नाही. तुम्ही हे पहा, तुम्हाला जर जागा दिली, तुम्ही जर जागा दिली तर तुम्ही पुढचा अर्ज काय करणार? घरकुलाचा. घरकुल दिली तर पुढचा अर्ज डीपीचा, मग पाण्याचा. मला सगळं पाठ आहे. पहिली गोष्ट मिळूस तर फक्त लोक थांबतात. पहिली मिळाली का लगेच दुसरी तयार, दुसरं मिळालं की तिसरं तयार, तिसरं चौथं. मला हे 10 वर्ष 15 वर्ष हा परिसर मी इतका फिरलोय ना, पार सोबाईनगरमध्ये चिखलात पार कुठं कुठं गेलोय मी, पार म्हणजे एवढ्या एवढ्या चिखलात फिरणारा माणूस, नंदीवाले वसाहतामध्ये गेलो, पार लोकांच्या घरामध्ये गेलो, मला सगळं मतदारसंघ तोंडी पाठ आहे की कोण कुठं राहतं आणि काय करायचं. त्यामुळं आता खरंच आता पक्के घर दिल्याशिवाय कसं व्हायचं? तर पक्के घर पहिली जमीन मग घर असं आहे ते. म्हणून पहिलं जमिनीचा मार्ग काढू, कारण की जोपर्यंत तुमच्या नावावरती जागा होत नाही तोपर्यंत तुम्ही विकास करू शकणार नाही. तर नावावर जागा करू, प्रत्येकाच्या नावावर कायद्याने अर्धा अर्धा गुंठा करता येते, तो कायद्याप्रमाणे शासनाच्या नियमाप्रमाणे घरकुलसाठी लागणारी 500 स्क्वेअर फीट म्हणजे अर्धा गुंठा जागा ही प्रत्येकाच्या जो आज राहू राहिला त्याच्या नावावर आपण करून मोकळं होऊ. तुम्ही सुखी, मी सुखी, माझ्या डोक्याला परत ताण नको. तर तुम्ही सगळेजण आलात, मला विश्वास आहे की आपल्या सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद असंच माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर कायम ठेवाल. हा आशीर्वाद आणि प्रेम असंच राहू द्या. सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा. सातव्या माळीला या सातव्या माळी म्हणजे आता बुधवार, येत्या बुधवारी इथं पंगत विखे पाटील परिवाराच्या वतीने देवीच्या जत्रेच्या निमित्ताने आमच्या परिवाराच्या वतीने देण्यात येतं. आपण सगळेजण इथंच त्या पंक्तीमध्ये सगळे सहभागी व्हा, देवीचा आशीर्वाद घ्या, कारण की देवी असली तरच मला वाटतं की MIDCच्या लगत एवढंच एक मंदिर राहणार आहे. तर ज्या कंपनी येतील त्यांच्याकडून आपण या मंदिराच्या नूतनीकरणासाठी पैसे घेत राहू आणि भव्य मंदिर इथं उभारू, कारण की या देवीमुळंच खरं या परिसराचा विकास झालेला साध्या भाषेत. तर एवढंच एक, तर म्हणून आता एकच आपल्याला इथं देवस्थान उपलब्ध आहे, तर याचा विकास आपण जोरात करू. तर सगळेजण आलात, सगळ्यांच्या मनापासून आभार, धन्यवाद.
याप्रसंगी गावचे सरपंच उमेश जपे, माजी सरपंच बाळासाहेब जपे, सोपानराव पवार, पोलीस पाटील सुरेश वाघमारे, दादासाहेब बनसोडे, सागर पगारे, सागर पवार, राहुल सोनवणे, रखमा मोकळ, विनायक कोळके, संगीताबाई जगताप, मंदाबाई साळवे, विमलबाई बनसोडे, अश्विनी बनसोडे, रुपाली गोरे, पूजा मोकळ, कविता गुंजाळ, अरुणा पवार, कोमल पवार, छाया साळवे, रोहिणी बनसोडे, कल्पना कोळगे, सविता जगताप, मंगल जगताप, भारती मिरपगारे आदींसह महिला उपस्थित होत्या. Bureau report, S9 media, Rahata.